नमस्कार, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. जल ही जीवन आहे असं आपण नेहमीच ऐकतो आणि ते खरं देखील आहे. जल ही जीवनाची शाश्वत गरज आहे आणि पाण्यावरच एखाद्या परिसराचा विकास अवलंबून असतो. असे असले तरी जलसंवर्धनाबाबत समाजात आजही उदासीनता आहे. ही समस्या लक्षात घेता केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित समग्र कृषी व ग्रामीण विकास प्रकल्प यांच्या माध्यमातून जलसंवर्धनासाठी विशेष मोहीम राबवली जाते. या मोहिमेअंतर्गत वनराई बंधारे बांधले जात असून पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प प्रभावीपणे राबवला जातो. या प्रकल्पासंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत केशव स्मृती प्रतिष्ठान संचलित समग्र कृषी व ग्रामीण विकास प्रकल्प व्यवस्थापक आदित्यजी साळवे. त्यांच्याकडून जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार आदित्यजी, तरुण भारत लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार सर.
आदित्यजी, या चर्चेला पुढे नेण्याआधी आपण आम्हाला सांगू शकाल का की वनराई बंधारा म्हणजे नेमकं काय?
बरं, तर सर, वनराई बंधारा ही अशा पद्धतीची एक रचना आहे की ज्याच्यामधनं आपण वन वनामधनं जे पाणी वाहतं तर त्याला अडवून आपला जलसाठा कशा पद्धतीने वाढवता येईल त्याच्यासाठी केलेला तो एक अकुशल कामगारांच्या सहाय्याने एक तो उपचार आहे.
सर, आपण सांगितल्याप्रमाणे की हा पाणी अडवण्याचा हा एक प्रकार आहे.
येस.
तर ह्या प्रकल्पाची ज्या गावात आपण प्रकल्प राबवणार त्या गावांची निवड आपण नेमकी कशा पद्धतीने करतात?
बरोबर सर, हा प्रकल्प जेव्हा आपण केशव स्मृतीच्या वतीने सुरू करतोय तर या प्रकल्पाची निवड करताना आपण हा विचार केला आहे की सध्या पाण्याची यावर्षी पाऊस भरपूर झाला आहे, सप्टेंबर पर्यंत जोरात पाऊस झाला, म्हणजे वनराई बंधारा ही जी संकल्पना आहे ही बांधत असताना त्यासाठी काही आपल्याला काही तत्व असतात, ते तत्व आपल्याला पाळायला लागतात. सप्टेंबर पर्यंत जो पाण्याचा प्रवाह असतो, सप्टेंबर नंतर तो पाण्याचा प्रवाह अत्यंत स्थिर पद्धतीने वाहत असतो आणि त्या स्थिर प्रवाहाला आपल्याला एक लॉंग टर्म साठी जे पाणी आहे साठवून शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावं याच्यासाठी आपण तो वनराई बंधारा ही संकल्पना आपण मांडतो. ती संकल्पना मांडत असताना आपल्याला गावाची, आता तुम्ही जो प्रश्न मला केला आहे की गावाची निवड कशा पद्धतीने केली पाहिजे, तर सर आपण गावाची निवड अशा पद्धतीने करतो की तिथे भूजल पातळी ही अत्यंत खालच्या स्तराला गेली आहे, त्यानंतर पाऊस तिथे जोरात होतो पण कुठल्याही पद्धतीचा पावसाचं व्यवस्थापन तिथे केलं जात नाही. त्याच्यानंतर जे पाणीचा प्रवाह जो वाहत जातो कुठेतरी त्या पाण्याला बंधारा टाकून अडवून अत्यंत म्हणजे लॉंग ड्युरेशनसाठी ते पाणी थांबून शेतकऱ्याला कशा पद्धतीने उपलब्ध होईल ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तिथे तो बंधारा टाकला जातो. आणि गावाची निवड करताना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात आणि तिथे तो बंधारा आपल्याला बांधायला लागतो.
एकंदरीत हे गावाची निवड करताना आपण प्रत्येक गावाला भेटी वगैरे असं काही देतात का?
नक्कीच नक्कीच सर, जेव्हा आपण हा बंधारा बांधायचं आपलं नियोजन असतं तत्पूर्वी आपल्याला त्या गावाला भेटी देऊन त्या गावातील जिथे पाण्याचा प्रवाह वाहता आहे आणि तिथे तो पाण्याचा प्रवाह स्थिर झाला आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपण त्या गावाला भेटी देऊन अशा काही साईट सिलेक्ट करतो आणि त्या साईट सिलेक्ट केल्यानंतर ही सगळी संकल्पना लोकांसमोर मांडतो, जेणेकरून लोकांच्या माध्यमातून उभारला गेलेला हा बंधारा आहे आणि या बंधाऱ्याच्या लोकसहभागातून आपल्याला पाणी अडवा व पाणी जिरवा हा उद्देश लक्षात ठेवून हा बंधारा आपल्याला बांधायचा असतो.
ओके ओके सर, ज्या पद्धतीने आपण सांगितलं की आपण प्रत्येक गावाला व्हिजिट करून त्यासाठी निवड करतात, तर आपल्या जिल्ह्यात साधारण असे किती गाव आहेत की जिथं वनराई बंधाऱ्याची आवश्यकता आहे?
हो, बरं बरं सर, आज जर आपण आपल्या जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर इथे अत्यंत कडाकीचा उन्हाळा आपल्याला जाणवतो. त्याचबरोबर पाऊस सुद्धा इथे अत्यंत चांगल्या पद्धतीचा होतो, पण त्या पावसाचं व्यवस्थापन कुठल्या स्थितीत होत नाही.
बरोबर,
मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे बरं का, तर अशा वेळेस आपण हा वनराई बंधारा जी संकल्पना आहे आपण ती तिथे ठेवतो आणि मग कुठेतरी आपला भूजल भूजलाचा जो स्तर आहे तो वाढावा हा उद्देश लक्षात ठेवून आपण गावाची निवड करतो.
वाढावं. तर हा तेच माझा तो हाच प्रश्न आहे की आता आपल्या जिल्ह्यामध्ये असे किती गाव आहेत की जिथं वनराई बंधाऱ्याची गरज आहे?
सर बरं सर, तर तसं जर आम्ही आज जिल्ह्यामध्ये आम्ही संपूर्ण ठिकाणी फिरलो आहोत बरं का, मग जेव्हा आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत गेलो प्रत्येक ठिकाणी पाण्याचा स्थिती ही वेगळी वेगळी आहे. तर ओव्हरऑल जिल्ह्याचा आपण अभ्यास केला तर सात साठ ते सत्तर टक्के गावं अशी आहेत की तिथे आज वनराई बंधारा बांधला गेला पाहिजे, जेणेकरून तिथं जीवनमान बदलेल आणि शेतकऱ्यांना आता कसं असतं रबीचं पीक शेतकऱ्यांना घ्यायचं आहे बरं का, आणि रबीच्या पिकासाठी जसं की हरभरा असेल, वेगवेगळे पिकं शेतकरी रबीमध्ये घेत असतो आणि त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं पाणी लागतं. तर मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून साठ ते सत्तर टक्के गावं अशी आहेत की जिथे आपल्याला वनराई बंधारा बांधला गेला पाहिजे, अशी आमची संकल्पना आहे.
संकल्पना आहे. तर ह्या सात ते टक सत्तर टक्के गावांच्या हिशोबाने आपलं काही उद्दिष्ट ठरलं आहे का या येणाऱ्या वर्षासाठी की किती बंधारे आपण बांधणार आहोत?
नक्कीच सर, नक्कीच. हा प्रकल्प वनराई बंधारा आम्ही जेव्हा हाती घेतला, आम्ही केशव स्मृती परिवार आणि एन एस एस विभाग उत्तर maharashtra विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कार्यक्रम घेतला होता, ज्याच्यामध्ये कृषी विभाग सुद्धा सहभागी झाला होता. तर एक ह्या सगळ्या लोकांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळाला या कार्यक्रमामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस कॉलेजेसचे विद्यार्थी सहभागी झाले होते. आम्ही त्यांना प्रति प्रशिक्षण दिलं वनराई बंधारा कशा पद्धतीने बांधला गेला पाहिजे, आणि मग त्या सगळ्यांचा जो इतका चांगला म्हणजे आम्ही जो उत्साह बघितला तर आम्ही दहा हजार बंधारे बांधण्याचा आमचा उद्दिष्ट या वर्षामध्ये आहे साहेब.
नक्कीच सर, दहा हजार बंधारे म्हटलं म्हणजे जिल्ह्यासाठी खूपच मोठी बाब असणार आहे.
नक्कीच, येस
तर सर, हे बंधारे बांधताना आपण जे सांगितले की अकुशल कामगाराच्या सहाय्याने हा बंधारा उभा राहतो, तर नेमका कशा पद्धतीने या बंधाऱ्याची उभारणी केली जाते एक थोडक्यात सांगू शकाल का?
येस येस नक्कीच नक्कीच सर. हा बंधारा जो आहे अकुशल म्हणजे अकुशल कामगारांच्या हाताने आपण हा बंधारा बांधतो. आता याची रचना कशी असते, तर सर्वप्रथम हा बंधारा जर आपल्याला तिथे बांधायचा असेल तर आपल्याला ज्या नाल्यामध्ये बंधाऱ्याचा म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे जो स्थिर आहे, जिथे पाण्याचा प्रवाह स्थिर असतो ती सर्वात पहिले आपल्याला निवड करायला लागते, जेणेकरून बंधारा आपला वाहून जाणार नाही.
बरोबर.
त्याच पद्धतीने हा बंधारा बांधण्याचं उद्दिष्ट असं असतं की हा पाणी कुठेतरी तिथे साठलं पाहिजे, पाणी मुरलं पाहिजे, पाणी जिरलं पाहिजे आणि पाणी अडवा पाणी जिरवा झालं पाहिजे. तर त्याची बांधणीच्या पूर्वी आपल्याला काही काळजी घ्यावी लागते. जमिनीचा जो प्रवाह म्हणजे जमीन ही सपाट पद्धतीची असली पाहिजे, जमिनीचा उतार हा तीन टक्क्यापेक्षा जास्त नसला पाहिजे. त्याचबरोबर हा बंधारा बांधत असताना पाच फूट रुंद आणि एक फूट खोल अशा पद्धतीचं आपल्याला ते खोदायला लागतं. त्याचबरोबर जेव्हा आपण हा वनराई बंधारा बांधत असतो, एक फूट आपण जेव्हा खोदतो त्याच्यानंतर आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ज्या आपल्या सिमेंटच्या गोण्या आहेत त्या भरून आडव्या पद्धतीने त्याची रचना करायला लागते. ठीक आहे, आडव्या पद्धतीची आपण एक लाईन आपण टाकून घेतली मातीच्या भरलेल्या गोण्यांची, त्याच्यामध्ये एक फूट अंतर सोडून दुसरी लाईन टाकायची. अशा पद्धतीने साधारणतः तीन ते चार फूट ते उभं म्हणजे सांडे ओढ पद्धतीने रचना त्याची करायची असते. आणि दोन जेव्हा आपण लाईन उभारतो त्याच्यामध्ये एक फुटाचा गॅप असला पाहिजे.
उभारतो.
त्या एक फुटाचा जो गॅप असतो त्याच्यामध्ये आपण माती भरून म्हणजे अकुशल जे आपले स्वयंसेवक त्याच्यामध्ये असतात त्यांच्या पायाने ती दाबून घेतल्या गेली पाहिजे आणि त्याच्यावरती एक थर जो असतो तो पुन्हा सिमेंटनी भरलेल्या आपल्या सॉरी मातीने भरलेल्या सिमेंट गोण्यांचा असतो. त्याचबरोबर अशा पद्धतीने त्याची रचना असते. आता तुम्ही म्हणसाल की सर मग जर तुम्ही अशी रचना करसाल तर मध्ये मध्ये गॅप सुटतो, तर जिथे जिथे गॅप सुटतो तिथे तिथे माती भरून आपण त्याच्यावरून जर चाललो तर ते अत्यंत एक चांगल्या पद्धतीचं कॉम्पॅक्ट जे म्हणतो आपण निर्माण होतं आणि मग ते एक वनराई बंधारा तयार होतो.
ते निर्माण होतं.
मग वनराई बंधारा जेव्हा बांधतो तेव्हा पाण्याचं प्रेशर त्या बंधाऱ्यावरती जास्त असतं. मग जेव्हा तो प्रवाह आपल्याला कुठेतरी थांबवायचा असतो तर एका बाजूने आपल्याला सांडवा काढायला लागतो, जेणेकरून जास्त पाणी जे त्या वनराई बंधाऱ्यामध्ये साठलेलं असते ते त्या सांडव्याच्या माध्यमातून बाहेर जाईल.
बाहेर जाईल. ओके, नक्कीच सर.
येस,
म्हणजे हा जो बंधारा बांधण्याची जी टेक्निक आपण म्हणूया ती खरंच खूप सोपी आहे आणि त्याचा लाभ खूप मोठा आहे.
हो, येस, नक्की नक्की
पण सर एकंदरीत आम्हाला असं सांगाल या प्रकल्पाबद्दल माहिती आम्ही तुम्ही जर आम्हाला दिली तर एक आमच्या वाचकांनाही किंवा रीडर्स.
नक्कीच नक्कीच सर. आम्ही जेव्हा जळगाव जिल्ह्याचा सर्वे करत होतो, म्हणजे इथली भूजल पातळी किती आहे, इथे पाण्याच्या व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं, त्याच्यानंतर इथे इतका इतका पाऊस पडतो पण ते सगळा पाऊस वाहून जातो, त्याच्यानंतर पाणी हे माणसाच्या जीवनमानाचा एक आमूलाग्र बदल घडवणारा एक संसाधन आपल्याला निसर्गाने उपलब्ध करून दिला आहे. जर पाणीच नसलं तर आपण या म्हणजे सर्व्हाइव्ह करू शकत नाही. तर हा सगळा ओव्हरऑल केशव स्मृती परिवाराने जाणला आणि याच्यावरती उपाययोजना काय म्हणून आपण पाणलोटाचा सुद्धा आता काल म्हणजे येत्या काही दिवसात आपण पाणलोटाचे कामं सुद्धा या प्रकल्पाच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही सध्या स्थिती जाणली की शेतकऱ्याला नेमकी अडचण काय आहे, तर सध्या स्थितीत आम्हाला अशा लक्षात आलं की यावर्षी पावसाळा अत्यंत चांगल्या पद्धतीने झाला आहे, नाले सुद्धा भरून वाहत आहेत, परंतु जर नाले वाहून गेलेत तर ते पाणी त्याच्या नाल्यामध्ये थांबणार नाही. तर ते पाणी थांबवण्याकरता एक प्रायोरिटीवरती म्हणजे अत्यंत म्हणजे प्रायोरिटीवरती घेऊन आम्ही वनराई बंधारा ही प्रकल्प सर्वात पहिले सुरू केला, जेणेकरून जे पाणी वाहत आहे ते पाणी थांबवून शेतकऱ्याला रबी पिकासाठी पाणी उपलब्ध व्हावं, हा आमचा मानस डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा प्रकल्प सुरू केला आहे.
नक्की सर. सर, या प्रकल्प राबवत असताना लोकसहभाग कशा प्रकारे आपल्याला उपलब्ध होतो?
येस, हा प्रकल्प जेव्हा आपण वनराई बंधाऱ्याचा लागतो, वनराई बंधारा बांधतानाच हा उद्दिष्ट स्पष्ट झाला पाहिजे की हा लोकांच्या सहभागातून लोकांच्यासाठी केलेली एक मोठी चळवळ आहे, बरं का.
नक्कीच.
आणि लोक ज्या वेळेस या एका चळवळीमध्ये सहभागी होतील तर आपला जळगाव जिल्हा आहे तो सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की लोकांच्या द्वारे लोकांच्यासाठी केलेला आहे हट्टास आहे. आणि लोकांनी जेव्हा लोकांचा सहभाग जास्त असतो तेव्हा लोकांनी लोकांसाठी केलेलं काम हे फार मोठ्या स्तरावरती केलं जातं.
मोठा
आणि जेव्हा लोक याच्यामध्ये सहभागी होतात एक स्वयंसेवक म्हणून, तेव्हा त्यांच्यासाठी जे काही उपलब्ध होते त्यांचा एक त्यांना आनंद सुद्धा मिळतो आणि ते काय करतात त्याची त्यांना जाणीव सुद्धा होते. म्हणून लोकांचा सहभाग याच्यामध्ये फार महत्वाचा आहे.
नक्कीच सर. एक दुसरा प्रश्न या लोकसहभागाला अनुसरून आहे. हे जे बंधारा निर्मितीसाठी जे साहित्य वगैरे लागतं हे आपण कशा प्रकारे उपलब्ध करून घेतात किंवा आपल्याला कशा प्रकारे ते उपलब्ध होतं?
बरं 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 सर, केशव स्मृती जी सेवा, केशव स्मृती संस्था जी आहे ती एक एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे, एक सेवा समूह म्हणून केशव स्मृती काम करते. जेव्हा केशव स्मृती हे सगळं काम करत असताना जेव्हा आम्ही बऱ्याचशा लोकांना आमची संकल्पना मांडली की आम्ही केशव स्मृती परिवाराच्या वतीने आम्ही वनराई बंधारे बांधणार आहोत, तर बीटा कन्स्ट्रक्शन असेल, जैनची कंपनी असेल, त्याच्यानंतर नियती कन्स्ट्रक्शन असेल, यांनी सगळ्यांनी आम्हाला ज्या मोकळ्या गोण्या आहेत की ज्या कन्स्ट्रक्शन कंपनी आहेत जळगावमध्ये, त्यांनी सगळ्या मोकळ्या गोण्या आम्हाला उपलब्ध करून दिल्या. जे कन्स्ट्रक्शनला जे सिमेंट वापरतात त्या सगळ्या गोण्या त्यांनी उपलब्ध करून दिल्या. आम्ही त्या सगळ्या गोण्यासाठा एकत्र करून त्यांच्या माध्यमातून हे काम करतोय. आणि आम्ही या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुमच्या वाचकांना असतील किंवा जे काही तुमचे व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा मी आव्हान करतो की तुमच्या परिसरात सुद्धा जर तुम्हाला काही डोनेट करायचं असेल तर तुम्ही जर आम्हाला अशा पद्धतीच्या गोण्या दिल्यात तर आम्ही त्या गोण्या सगळ्या एकत्र करून एक मोठी चळवळ, फुल ना फुलाची पाकळी, तुमचा सहभाग जर आम-, या प्रकल्पामध्ये आम्हाला मिळाला तर आम्ही नक्कीच हा उद्दिष्ट पुढे घेऊन जाऊयात.
नक्कीच सर. एकंदरीत लोकसहभागातून हा प्रकल्प खूपच पुढे जाईल या शंका नाही आणि त्यातल्या त्यात आपले प्रकल्पाचा जे सहभाग आहे तो खूपच वाखण्याजोगे आहे.
नक्कीच, येस.
आदित्यजी, आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आलात आणि आपल्या या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आपले मनसेचा आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.